नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, सध्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून पाकिस्तानमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे, पाकिस्तानला पाकिस्तानात सध्या कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव हे मिळत आहेत, तेथील कांद्याचे बाजारभाव वाढले आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळे मॅसेज हे येत आहेत. मोठ्या प्रमाणात मॅसेज हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून येत आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पण बऱ्याचशा कमेंट्स या येतात की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात दर कांद्याला मिळत आहेत, मात्र भारतात एवढे कमी दर का? भारतातही पाकिस्तान एवढे कांद्याला दर हे मिळतील का? कांदा बाजारभावात वाढ ही होईल का? मित्रांनो, आपण यामागील सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी आपण गुगलवर सर्च केलं पाकिस्तानमध्ये या जुलै जुलै दोन हजार पंचवीसमध्ये काय दर हे मिळत आहेत. बघा, आपल्याला मिळालेल्या माहितीवरून पाकिस्तानात सध्या प्रति किलोला आपण जर अमेरिकी डॉलरमध्ये जर पाहिले तर झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर ते झिरो पॉईंट एक्क्याण्णव एवढा प्रति डॉलरला प्रति किलो एवढा दर मित्रांनो हा मिळत आहे. आता याची जर आपण भारतीय रुपयात तुलना केली किंवा याची पाकिस्तानी रुपयात तुलना जर केली तर बघा, लाहोर आणि इस्लामाबाद या दोन शहर या दोन शहरामध्ये पाकिस्तानी रुपयामध्ये कांद्याला दोनशे बारा रुपयापासून दोनशे बासष्ट रुपये प्रति किलो एवढा किरकोळ बाजारात बाजारभाव हा मिळत आहे. आता आपण म्हणाल की बापरे, दोनशे बारा रुपये दोनशे बारा रुपयापासून दोनशे बासष्ट रुपये किलो एवढा दर. पण बघा मित्रांनो, या मागची ही सत्यता काही वेगळी आहे. आपण जर हेच पाकिस्तानी रुपये म्हणजे दोनशे बारा रुपये जर हे आपल्या भारतीय रुपयांमध्ये जर कन्वर्ट केले तर याची किंमत ही होत असते मित्रांनो चौसष्ट पॉईंट चौसष्ट रुपये. म्हणजे जे पाकिस्तानचे दोनशे बारा रुपये आपल्याला जे दिसत आहेत हे जेव्हा भारतात आल्यावर भारतीय रुपयामध्ये जेव्हा हे कन्वर्ट होतात तेव्हा याची किंमत होते फक्त चौसष्ट रुपये. आता पाकिस्तानला विक्रमी दोनशे बासष्ट रुपयापर्यंतही दर सध्या हा पाकिस्तानमध्ये मिळत आहे. आता आपण हे दोनशे बासष्ट रुपये जर भारतीय रुपयांमध्ये जर कन्वर्ट केले तर याची किंमत होते मित्रांनो एकोणऐंशी पॉईंट एकोणनव्वद, म्हणजे सुमारे ऐंशी रुपये भारतीय रुपयांमध्ये. म्हणजे हे जेव्हा आपल्याला दोनशे बारा रुपये दोनशे बासष्ट रुपये हे जेव्हा आपल्याला आपण पाहतो, मात्र याची मूळ किंमत भारतीय रुपयांमध्ये फक्त चौसष्ट पासष्ट रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत आहे. आता हे पण दर काही कमी नाही आहे, मात्र सध्या एवढे दर हे पाकिस्तानमध्ये काही ठराविक शहरांमध्ये मिळत आहेत. बाकी काही शहरांमध्ये मित्रांनो याच्यापेक्षाही कमी दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आपल्याजवळ सध्या लाहोर आणि इस्लामाबाद या दोन शहराची आकडेवारी ही आपल्याजवळ आहे.
आता मित्रांनो, आपण जर भारतात पाहिलं तर भारतात तिकडे बंगालचा भाग असेल, इकडे साऊथ इंडियाचा भाग असेल, इथंही किरकोळ बाजारात तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपयापर्यंत दर हे मिळत आहेत. आणि हे जे दर आहेत दोनशे बारा रुपये, दोनशे बासष्ट रुपये, हे पण पाकिस्तानमध्ये किरकोळ बाजारातच हे दर आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणून ज्याप्रमाणे शेतकऱ्यांजवळ जी ही माहिती येत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात दर आहे, एवढे दर वाढत आहेत, बघा हे सर्व तेथील करन्सीचा फरक आहे आणि भारतीय करन्सीचा फरक आहे. हे जर आपण अमेरिकी डॉलरमध्ये जर पाहिलं तर अमेरिकी डॉलरमध्ये पूर्ण एक डॉलर पण याला दर मिळत नाही आहे. म्हणून हा सर्व जो घोळ आहे हा करन्सीचा आहे. प्रत्येक देशाची करन्सी ही वेगळी असते आणि त्या करन्सीची किंमत ही वेगळी असते. आता जर आपण भारतीय रुपयाला जर अमेरिकी डॉलरमध्ये जर आपण कन्वर्ट केल्यास आपल्याला समजते की भारतीय रुपयाची पंच्याऐंशी ते शहाऐंशी रुपये प्रति डॉलर एवढी किंमत आहे. मात्र आपण तेच जर पाकिस्तानी रुपयाला जर आपण अमेरिकी अमेरिकी डॉलरशी जर मित्रांनो आपण कन्वर्ट केलं तर आपल्याला समजते की सुमारे दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये एवढा दर हा आहे. म्हणून हा सर्व करन्सीचं हे आहे, त्यामुळे आपल्याला एवढे मोठ्या प्रमाणात दर हे माहीत पडतात. हा थोडेसे दर भारतीय रुपयांपेक्षा हे जास्त आहेत, थोड्याशा मोठ्या प्रमाणात हा पाकिस्तानात कांदा हा महाग आहे. आता तेथील वेगळी वेगळी त्या देशाची काही परिस्थिती असू शकते. आता प्रत्येक देशाची बघा परिस्थिती ह्या वेगळ्या असतात, त्यामुळे तेथील बाजारभाव हे कमी जास्त होत राहतात. आता भारतात यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन हे झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांदा हा भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ आहे, व्यापाऱ्यांजवळ आहे आणि त्यामुळेच सध्या भारतात कांद्याला बाजारभाव हे कमी मिळत आहेत. आता याच्या उलट परिस्थिती ही सध्या पाकिस्तानमध्ये ही असू शकते, म्हणून तिकडे सध्या भारतापेक्षा मोठ्या प्रमाणात दर हे मिळत आहेत. बघा मित्रांनो, कांदा बाजारभाव वाढीचा, कांदा बाजारभाव जेव्हा पडतात याला मुख्यत्वे म्हणजे उत्पादन किती झालेलं आहे, हवामान कसं आहे बघा, आणि त्यासोबतच मागणी कशी आहे, विक्री कशी आहे, आयात निर्यात धोरण कशी आहे, या सर्व गोष्टी ह्या कारणीभूत होत असतात. यावर्षी जेव्हा भारतात कांद्याची कांद्याला निर्यात बंदी केली होती तेव्हा पाकिस्तान पाकिस्तानचा मोठ्या प्रमाणात कांदा हा इतरत्र देशांमध्ये निर्यात झाला, याचाही फायदा पाकिस्तानला कुठंतरी मिळाला आणि त्यामुळेच आता त्यांच्याजवळ जेवढ्या प्रमाणात कांदा हा असायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात कांदा नसेल आणि त्यामुळेच त्यांच्या कांद्याची जी मागणी आहे ही वाढली असेल आणि पुरवठा हा कमी असेल, त्यामुळेच तेथे कांद्याला मोठ्या प्रमाणात दर ही मिळत आहे. कांदा तिकडे महाग झालेला आहे.
आणि भारतात त्याच्या उलट परिस्थिती आहे. भारतात सध्या कांद्याला जी मागणी आहे ही थोडी कमी आहे आणि पुरवठा जास्त आहे. त्यामुळेच ज्या प्रमाणात कांद्याला बाजारभाव हे आपल्या भारताला मिळायला पाहिजे ते सध्या भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. बघा मित्रांनो, हे असे कारण सध्या हे कारणीभूत हे असू शकतात. आणि आपण तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की सध्या जे आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा अनेक माध्यमातून पाकिस्तानमध्ये कांद्याला एवढे दर मिळत आहेत, दोनशे रुपये मिळत आहेत, अडीचशे रुपये मिळत आहेत, अशा प्रकारचे जे मॅसेज येत आहेत त्यांची वास्तविकता काय, भारतीय रुपयांमध्ये तिकडे काय दर मिळत आहेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. आणि बघा, ही माहिती आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ नक्की शेअर करा. आणि तुम्हाला येणाऱ्या काळात कोणत्या विषयांवर, कोणत्या टॉपिकवर कांदा बाजारभावासंबंधी व्हिडिओ हे पाहिजेत हे पण आपल्याला कमेंट करून कळवा, ज्यामुळे आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न हा करणार आहोत. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, धन्यवाद.